AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गणोरे, तालुका अकोले येथे दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी 1 जुलै शेतकरी दिनी सकाळपासून शुभम आंबरे व संदीप दराडे हे उपोषण करत आहेत. उपोषणाचा चौथा दिवस असून उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. अजूनही प्रशासनास जाग न आल्याने गणोरे येथे संतप्त शेतकऱ्यांनी शासनाला झोपेतून जागे करण्यासाठी गुरुवार दिनांक 4 जुलै रोजी गणोरे येथे संगमनेर अकोले मार्गावर मध्यवर्ती ठिकाणी रास्ता आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक ग्रामस्थांनी आपल्या संतप्त भावना मांडून संताप व्यक्त केला. रास्ता रोको आंदोलन जवळपास 3 तास वाहतूक खोळंबली होती. AVP news, Jagannath Aher, Ganore.
शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी आम्ही बहुसंख्येने उपस्थित आहोत. आमदार साहेब, आपण जे गेली 4 दिवस आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, आमचा हा शुभम आंबरे आणि संदीप दराडे यांच्या जीवाला आज धोका निर्माण झालेला आहे. आमदार साहेब, आम्ही फुकट तुम्हाला आढळा पट्ट्याने डोक्यावर घेतलेलं नाही. तुम्हाला हा निर्वाणीचा इशारा आहे. आम्ही 40 वर्षाची वैभव पिचडांची आणि मधुकर पिचडांची सत्ता जर उलटून टाकू शकतो तर तुमच्या 5 वर्षाचं किरकोळ आहे. तुम्ही परत आमच्या पट्ट्यात फिरायचं नाही. ही तुम्हाला निर्वाणीची संधी आहे, शेवटची संधी आहे. आमच्या शुभमची तुम्ही दखल घ्या की जो तुमच्यासाठी जीवाचं रान केलंय आणि आज तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता. आमदार साहेब, तुम्हाला तालुका अध्यक्षपद भेटलंय, तुम्हाला चांगल्यापैकी पदं भेटतायत.
गणोरे येथे संदीप दराडे आणि शुभम आंबरे यांनी आमरण उपोषण चालू केलंय आणि या आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे, परंतु शासनाच्या पातळीवर याची कोणतीही दखल घेतली दिसून येत नाही. काल तहसीलदार सिद्धार्थजी मोरे साहेब या ठिकाणी येऊन शिष्टाई करून गेले, परंतु ही शिष्टाई या आंदोलनकर्ते आणि दूध उत्पादकांना मान्य नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व गणोरे ग्रामस्थांनी रास्ता रोकोचं आंदोलन केलं आणि या आंदोलनाची तीव्रता अतिशय तीव्र असून या प्रशासनानं या उद्यापर्यंतची आम्ही या प्रशासनाला डेडलाईन दिली. उद्या सकाळपर्यंत जर या आंदोलनाची दखल इथून घेतली नाही तर या पाचही गावातील सगळे शेतकरी आपले जनावरं घेऊन तहसील कार्यालयावर येणार आहेत आणि त्या ठिकाणी जनावरं बांधून प्रशासनाने त्यांचा चारा पाणी करून एकदा दूध काढून पाहावं.
आणि आजचा चौथा दिवस उपोषणाचा, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी रास्ता रोकोसाठी जमलात. मी प्रथमतः आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो आणि आभारही मानतो की आपण अगदी चांगल्या संख्येनं, एवढी चांगली संख्या नाहीये तर यापेक्षाही पुढचं आंदोलन आपल्याला अगदी तीव्र करावं लागणार आहे. कारण की आता सध्या आपल्या अधिवेशन चालू आहे. अधिवेशनात आपल्या आमदारांनी कमीत कमी गणोऱ्याचा प्रश्न एवढा उचलून धरावा लागत होता, पण त्या पटीत तो प्रश्न उचलला नाही. आमदारांना माझं एवढंच आज सांगणं आहे का आजही अधिवेशन चालू आहे, मला वाटतं आज तरी तुम्ही तिकडे तो प्रश्न उपस्थित करा. आपल्या तालुक्यात काल कळसला आंदोलन झालं, आज गणोऱ्यातही उपोषणाला आज चौथा दिवस झालाय बसलेत. आपण तो अधिवेशनामध्ये तो प्रश्न चांगला उचलून धरा. तुम्ही तो प्रश्न जर उचलला तर आम्ही तुम्हाला शेतकरी डोके उचलल्याशिवाय राहणार नाही. पण ते बोलतीच नाही. आज आंदोलनाच्या बाबतीत गणोऱ्याचं कुठल्याही त्यांनी अधिवेशनात नाव सुद्धा घेतलं नाही तालुक्यात. फक्त ते आता तुम्ही पहा व्हॉट्सअप वगैरे इकडे चालू आहे तर ती योजना जी आली महिलांसाठी 1500 रुपये याचे पोस्टर बनवून टाकतात. पुन्हा शेतकऱ्यांसाठी ही योजना केली, ती योजना बिल माफ आहे. अजून ते आहे का नाही हे तळ्यात मळ्यात आहे. त्या द्या आम्हाला 1500 रुपये द्या नका देऊ, आमच्या महिलांना ते लागते नाही. कारण त्याचा हिशोब मी त्या दिवशी सांगितला, आज परत मी सांगतो. समजा माझं 200-250 लिटर दूध चालू आहे आज 200-250 लिटर दुधाचा बाजार आज 25 रुपये 24 ते 23च पडतोय. पण जर 37-38 रुपये जर तो बाजार पडला तर रोजचा जो नफा आहे 3-4 हजार रुपये, हा माझा 3-4 हजार रुपये आज तोटा आहे. 3-4 हजार रुपये ते जर वाढले तर आम्हाला तुमचे 1500 कशाला देतात? फार आम्हाला कर्जमाफी नका देऊ, काहीच नका, कांद्याला बाजार द्या, दुधाला बाजार द्या, कशाला आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमाफी लागते का? उलट आम्ही जे घेतो म्हणजे सरकारी कंपन्यांचे औषधं घेतो, आपल्याला लागणारं मटेरियल जे घेतोय त्याच्यावर जीएसटी आपण काय भरपूर जीएसटी असं देतोय त्यांना, म्हणजे आपलंच आपल्याला देत आहे.
भवनाचे तालुका अध्यक्ष झाले, त्याच्यासाठी तुम्ही विधान भवनामध्ये काय प्रश्न विचारला, या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. प्रशासकीय अधिकाऱ्यांना दबाव येतोय, आंदोलन मोडीत काढा, त्यांच्यावर लक्ष ठेवा, ते काय करतात ते पहा. अरे आम्ही चोर रमटे आहोत का, आम्ही दरोडेखोर आहोत का, आमच्यावर लक्ष ठेवलं जातंय. मित्र, पोटतिडकीने बोलून रस्त्यावर उतरून काही होणार नाही. काही प्रशासकीय पातळीवर सुद्धा आघाड्या आपल्याला लढाव्या लागतील. नायकवाडी पाटील, तुम्ही मार्केट कमिटीचे सदस्य आहात, मार्केट कमिटीचा ठराव घ्या. दूध उत्पादनासाठी तुम्ही रस्त्यावर तुमची कमिटी उतरा. तुम्ही कोणत्या पक्षातून निवडून गेले हे बघू नका. इथं ज्येष्ठ पत्रकार अशोक उगले, फार मोठमोठाले पुरस्कार तुम्हाला या राज्यामध्ये मिळतात, त्याचा फायदा तुमच्यासाठी करण्यापेक्षा या समाजासाठी करा. तुम्हाला या परिसराने पदं दिली, त्या पदांचा उपयोग तुम्ही जनतेसाठी करा. काळ बदलत आहे, जुनी पिढी राजकारणातून बाद होतीये, नवीन तरुणांना तालुका स्तरावरती काम करण्याची संधी मिळत आहे. ग्रामीण पत्रकार संघामध्ये आढळा विभागामध्ये राणे सर आणि अशोक उगले सोडलं तर दुसरं कुणी काही नाहीये. राज्याचे प्रश्न तुम्ही हाताळता, तुम्हाला गावामध्ये चाललेल्या आंदोलनाला प्रसिद्धी देता येईल.
माझा आरोप आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टी 24 तास इथं उभं राहून प्रत्येक गोष्टीचं कास्टिंग करून रिपोर्टिंग केलं पाहिजे. अधिवेशनाचा काळ चालू आहे, का प्रश्न आधी लक्षवेधी तुमचा आमदार मांडत नाही? शेजारचं लोकप्रतिनिधित्व का तुमची लक्षवेधी मांडत नाही? तुमचे पालकमंत्री आहेत या सरकारामध्ये आहेत, का ते तुमची लक्षवेधी मांडत नाही? या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मी जास्त काही बोलणार नाही आणि दूध धंद्याचं मला काही जास्त कळत नाही. बरेच वक्ते सांगतात का 87.5% दुधात पाणी आहे, 12.5% त्याच्यामध्ये दूध प्रोटीन व्हिटॅमिन्स आहेत, मग त्याच्यामध्ये भेसळ कशी होती? बाबा तू एकदा चाल, तुला मोठमोठ्या प्लांटवर घेऊन जातो. एका बाजूने दुधाच्या पावडरची बॅग टाकत असतात, दुसऱ्या बाजूने 20 HP ची मोटर चालू असते, 2 सिलेंडर मारायचं काम चालू असतं, मस्तपैकी 50,000 लिटर दूध दिवसाला तयार केलं जातं. नवे नवे आपल्या गावासारख्या ठिकाणी एक दूध प्लांट आहे, जा तिथं, तिथलं पीएच बघा दुधाचा, ऍसिडिटी किती आहे हे बघा. तुम्हाला दूध उत्पादनच करायचं आहे तर त्या गोष्टीवर अभ्यास करा. एक दुधाचा थेंब तयार होण्यासाठी गाईच्या काशीतून किती रक्ताचे थेंब जावे लागतील त्याचा अभ्यास करा. मग ते सर्क्युलेशन वाढवण्यासाठी तुम्हाला कोणता पोषक आहार द्यावा लागेल, तो पोषक आहार देताना किती सकस आहार द्यायचा आहे, त्या आहारावरती तुम्हाला किती मिनरल मिक्सचर द्यावं लागतील, त्याच्यासाठीचं कॉस्टिंग काढावं लागेल, त्याचा बदल पाहावा लागेल, मग तुमची उत्पादन कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आणि कॉस्ट ऑफ वेस्टेजचा खर्च तुम्हाला काढावा लागेल. या सगळ्या प्रक्रियेतून तुम्ही दूध धंदा तोट्यात करता. मग आम्हाला शेतकऱ्याला सांगितलं जातं का तुम्हाला जोडधंदा म्हणून दूध धंदा दिलाय, मग द्या ना एखाद्या या पोलीस स्टेशनचे PI आणि गुलाबराव पाटील त्यांना बी द्या एखादा दूध जोडधंदा, त्यांना म्हणा तुम्ही शेळ्या पाळा. आपले CO Yerekar त्यांना सांगा तुम्ही कोंबड्या पाळा. आम्ही जसा गाय पाळतो तसं.
दर्शवण्यासाठी ज्यांना खऱ्या अर्थानं आपल्या पोटाला आग आहे आणि ही आग आता पोटावरून बुडावर आली याची जाणीव झाली असे सर्व या ठिकाणी आले. सर्वप्रथम या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कारण जोपर्यंत आपल्या बुडाला आग लागत नाही तोपर्यंत कुणीही बसलेला उठत नाही, हा इतिहास आहे. आणि ज्या मिनिटाला तुम्ही उठाल त्याच वेळेला क्रांती घडेल, तुम्हाला जागेवर कुणीही आणून देणार नाही. आणि आजपर्यंत इतिहास या ठिकाणी बसलेले अनेक ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत. आमच्यापेक्षा खूप जास्त पिढ्या या लोकांनी बघितल्या, या लोकांनी खूप आमदार बघितले, खूप खासदार बघितले, खूप लोकप्रतिनिधी बघितले आणि खूप उपोषण बघितले, खूप विधान भवन बघितले, खूप सभागृह पाहिलं, जे जे या लोकशाही व्यवस्थेमध्ये आहे सगळं बघितलं. परंतु यांनी मला आज कोणात ताकद असेल तर त्यांनी हात वर करून सांगावं का आम्ही न मागता आमच्या सगळ्या मागण्या आजपर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून झाल्या. मला वाटत नाही तर कोणाला पण न मागता काही मिळालं असेल. मग जर आपलं आयुष्य एवढं सगळं मागण्यात आणि झुंजण्यात आणि संघर्ष करण्यात गेलं असेल तर आज आपल्याला जर आज ह्या मिनिटापर्यंत जर कळत नसेल ही शासन व्यवस्था कधीही आपल्याला न मागता काही देणार नाही. जसं लहान बाळ रडल्याशिवाय आईला कळत नाही याला भूक लागली का तहान लागली काय लागलं, तसं आपणही रडल्याशिवाय आपल्याला कळत नाही. परंतु मलाही कळत नाही आपला हा आवाज आपण शासनापर्यंत कसा पोहोचवणार आणि कधी पोहोचवणार. जर शासनाला आपण म्हणत असेल गेंडाच्या कातड्याचे झाले, आणि ज्यांच्यासाठी लढायचे, ज्या शेतकऱ्यांसाठी लढायचंय, ज्या दूध उत्पादकांसाठी लढायचे, त्यांचे कातडे गेंड्यापेक्षा कडक नाही तर अजून काय.
ते घरीच बसले, त्यांच्या कातडे शासनाला नाव ठेवण्यात अर्थ तरी काय राहिला? तुम्हाला स्वतःच्या खिशात 2 रुपये मिळवायचे म्हणून तुम्हाला इथं येऊन जर स्वतःचा वेळ देता येत नसेल तर यासारखी मोठी शोकांतिका इथं नाही. आतापर्यंत ज्या ज्या व्यक्तींनी तळमळीने इथं भाषण केले हे सगळे भाषण करणारे माझ्या सगळं कमी, माझ्याकडे तर दूध उत्पादन नाही, सचिन डॉक्टरांकडे दूध उत्पादन नाही, परंतु जे तळमळीने बोललं, आज आम्ही दोघे इथे बोललोय तर इथंच सांगतो, या ठिकाणाहून बाहेर पडणारे 4 विचारवंत या देशात असे भेटतील, या गावात असे भेटतील का जे आमच्या दोघांच्या नावाची चर्चा बाहेर करतील. का करतील? आमच्या घरात 2 रुपये येणार आहे का? येऊ शकत नाही. माझ्या मामाचा पोरगा तिथं बसलाय म्हणून मी इथं थांबत नाही. शेतकऱ्यांसाठी मी लढतोय आणि शेतकऱ्यांसाठीच आम्ही जगतोय, तुमच्यासाठीच लढतोय. शेवटी माझ्या घरी जर शेती नसली तर माझ्या चुलत्याच्या घरी शेती, माझ्या मामाच्या घरी शेती, माझ्या मावशीच्या घरी शेती, म्हणून मी लढतो. जर तुम्हाला एवढा स्वार्थ पाहिजे असेल स्वतःपुरतं स्वतःच, तर त्याला काही अर्थ नाही, मिळणार नाही. मला सांगा, शासनाने योजना जाहीर केली, शासनाने तुम्हाला सांगितलं होतं का तलाट्याच्या दारात जा, तहसीलच्या दारात जा, 30 रुपयाचा उतारा काढा आणि 30 रुपये द्या. निमूटपणे 30 रुपये काढून देतात, उतारा घेऊन येतात. मग तिथं द्यायचं कळतं, घ्यायचं कधी कळणार तुम्हाला? ज्या दिवशी शेतकऱ्याला घ्यायचं कळेल त्यावेळी ही व्यवस्था ज्या मुंबईमध्ये आज तिथं भांडतायत, बसतायत, गप्पा मारतायत, एसी मध्ये टाळे देतायत आणि एक जण पुढे प्रश्न मांडत असताना मागे बसून काही आमदार असतायत, हे हसायचे बंद होतील, यांच्या चेहऱ्यावरचे दात दाखवणं बंद होईल. जोपर्यंत तुम्ही या व्यवस्थेला प्रश्न विचारत नाही तोपर्यंत हे होणार नाही. अरे 4 दिवस झाले उपोषणाची दखल घ्यायला इथं या राज्याचे मुख्यमंत्र्यांना वेळ नाही, उपमुख्यमंत्र्यांना वेळ नाही, दुग्ध विकास मंत्र्यांना वेळ नाही, मग यांना वेळ तरी आहे कशाचा? सामान्य जीवनाच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, ही सरकार हे शेतकऱ्याचं सरकार आहे, हे गोरगरिबाचं सरकार आहे, हे वंचिताचं सरकार आहे. कुठे गेले गोरगरिबाचं शेतकऱ्याचं सरकार म्हणणारे? आणि तुम्हाला देणाऱ्यांच्यासाठी तुम्ही लढताय. कोणत्या पशुखाद्यवाल्या कंपनीने तुमच्याकडे मागणी केली होती का पशुधर खाद्याचे दर वाढवून द्या? अरे तुम्ही घोषणा करता, पशुखाद्य दरवाले लगेच 100 रुपये वाढवून देतात. काय समजता तुम्ही शेतकऱ्यांना? मुळात त्यांची चूकच नाही, निर्धावलेले आणि मदमस्त आपण झालो, आपल्याला काही अक्कल नाही राहिली, आपण लाचार झालो, आपण फक्त वाघ दिसतोय, वाघ म्हणून जगतोय, आपली शक्ती आपण बांधावर वाया घालतोय. जो आयुष्यभर आपल्यासाठी लढणारे, जो आयुष्यभर खांद्याला खांदा लावून आपल्या बरोबर शेजारचा राहणारे, त्याच्याबरोबर लढण्यात आपण आपला पुरुषार्थ आणि आपला वेळ वाया घालवतोय. परंतु आपल्यासाठी स्वतःसाठी लढायला आपल्याला वेळ नाही. जे आमदार खासदार आहेत, या आमदार 288 आमदार आहेत या महाराष्ट्र विधान भवनाचे आणि विधान परिषदेचे आमदार वेगळे, शिक्षक आमदार झाला. आता तुम्ही बघितलं या लोकप्रतिनिधींनी लोकप्रतिनिधी शिक्षक आमदार होण्यासाठी काय काय गोष्टी केल्या, काय काय प्रलंब दाखवले, कोणत्या टोळ्या घेऊन हे निंदायला गेले होते, कोणत्या टोळ्या घेऊन यांनी ऊसाचे शेत नांगरले होते, तुम्हाला एवढं सगळं आणून दिलं. अरे जागे वा, तुम्ही इथं बसून त्यांना मोठे करत असाल आणि ते मोठे होऊन वरच जात असाल आणि खाली वरून खाली पाहिलं तुमच्याकडे वेळ नसेल तर तुमचे काही उपयोग नाही. तुम्ही शेतकरी म्हणून जगायचे याचे नाही. 2-2 हजाराच्या त्या महिन्याच्या तुकड्यावर जगणारे तुम्ही आम्ही झालो आहोत, 1500 रुपयाच्या पेन्शनवर जगणारे तुम्ही आम्ही झालो आहोत. अरे तुम्हाला आम्हाला असे तुकडे हे शासन टाकायला लागलं आणि त्याभोवती आपण नाचायला लागलो. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर गेले की कबुतर असतात, कबुतर, त्या कबुतराला दाणे फेकल्या कसे कबुतर गोळा होतात, तसे हे 288 आमदार आणि 48 खासदार आपल्याला दाणे फेकतात आणि आपण तिला नाचतोय आणि त्यांचं गुणगान गायला आपण व्यस्त झालो. पण स्वतःच्या बुडाला लागलेल्या आगेचं करायचं काय, हे आणून देणार नाही. उलट तुम्ही तिथं जा, 1500 रुपये देतात, 15,000 अटी यांनी घालून ठेवल्या, जमिनीची आट घातली. मग शेतकऱ्याला देतायत ना, मग शेतकऱ्याला जमीन नसेल तर काय असेल? तुम्ही शेतकऱ्याला जमिनीची आट लावली, मग तो शेतकरी कसं काय तुमच्या इथे तुम्ही अपात्र करताय त्याला? वरून विधवा पाहिजे, परित्यक्त्या पाहिजे, तुमच्या अपेक्षा तरी काय? शेतकऱ्यांनी आत्महत्या करावं, त्याच्या बायकोनी विधवा व्हावं, मग तुम्ही 1500 रुपये द्यावा. ही जर तुमची इच्छा असेल तर या योजनेची आम्हाला गरज नाही. लाजा वाटल्या पाहिजे. कोणत्या योजना बनवतात? कोणत्या शेतकऱ्यांनी 1500 रुपयाची मागणी केली होती? कोणत्या शेतकऱ्यांनी 2-2 हजार रुपये PM किसान मागितलं होतं? ना मागता देता नाही, जे मागता 440 रुपये उसाला हमी भाव, 40 रुपये दुधाला हमी भाव, तो तुम्हाला देता येणार? उसाच्या FRP तुम्हाला देता येणार? नको तिकडे शायनिंग मारतात आणि लोकांना शिकवतात. याचं कारण तुमच्या आणि आमच्यामध्ये असणारे जे नेत्यांचं लालून चांगूल करायचं काम चालू आहे आणि या तालुक्याचे प्रशासनाचे जे अधिकारी आहे त्यांचं उडबस करायची आपली जी सवय जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हे प्रशासनही तिथं पोहोचवणार नाही आणि त्यांनाही कळ लागणार नाही. 13 दिवस आधी, 13 तारखेपर्यंत अधिवेशन आहे. कोणता प्रश्न आतापर्यंत आपला मांडलाय सामान्य लोकांचा सांगा. एकाही सामान्य माणसाचा प्रश्न 288 आमदारांनी मांडला नाही. अरे या आमदारांना तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला त्या विधान भवनात जाण्यासाठी जीवाचं रान आम्ही इथं करतो, शेजारच्याशी वैर आम्ही घेतो, त्या शेजारचा वेगळ्या पक्षाचा आम्ही वेगळ्या पक्षाचा, तुमचे विचार तुमच्या तुम्हाला तिथं बसण्यासाठी आम्ही इथं लढतो आणि तुम्ही आमचा साधा एक प्रश्नावर मांडू शकत नाही. यासारखी मोठी शोकांतिका दुसरी नाही. आणि त्यांचाही काही चूक नाही, चूक तर आपलीच आहे रे. काल परवा कालच मेसेज पडले, ज्यांनी या रास्ता रोकोसाठी आग्रह केला अशी निवृत्ती मुरलीधर आमरे, किबी आमरे, दत्तू आमरे या सगळ्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन दिलं. यापैकी कोणाकडे दूध आहे सांगावं? ज्याच्याकडे दूध आहे ते घरी बसले. आणि या
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.